माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे प्रॉपर्टीच्या दाव्यामध्ये लग्न झालेले आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणता पुरावा हा महत्त्वाचा पुरावा ठरतो किंवा कोणता पुरावा हा जास्त वरचढ ठरतो. तर आपण हिंदी साऊथमधला हिंदी रिमेक असलेला पुष्पा हा सिनेमा पाहिलाच आहे. आता त्या सिनेमाची आपल्या लॉ कायदेशीर माहितीमध्ये काय उपयोग आहे, तर त्या सिनेमांमध्ये जेव्हा आपल्या हिरो अल्लू अर्जुन आपल्या हिरोची जी आई असते त्या सिनेमामध्ये ती त्या व्यक्तीची दुसरी पत्नी असते, परंतु तिला पत्नी म्हणून दर्जा मिळालेला नसतो. परंतु प्रत्यक्ष जीवनात जरी पत्नी म्हणून दर्जा नसेल आणि जरी सिनेमातल्या आयुष्यामध्ये आपल्या हिरोला प्रॉपर्टीची गरज नसली तरी प्रत्यक्ष आयुष्यात प्रॉपर्टीची गरज, आपला हक्क, आपला अधिकार हा मिळवण्यासाठी सगळ्यांना झगडावेच लागते. तर एक हिंदू व्यक्ती हा त्याची पहिली पत्नी जिवंत असतानासुद्धा दुसरा विवाह करतो आणि त्याच्या पहिल्या पत्नीला हे ठाऊक नसते की त्याने दुसरा विवाह केला आहे. काही कालावधीनंतर त्या व्यक्तीचा अपघाती मृत्यू होतो. त्यानंतर त्याची पहिली पत्नी ही कोर्टामध्ये वारस दाखला मिळण्यास मिळण्यासाठी दावा दाखल करते. त्यावेळेस ज्यावेळेस जाहीर नोटीस ही पेपरमध्ये दिली जाते त्यावेळेस त्याची ती दुसरी पत्नी ती जाहीर नोटीस वाचते आणि ती कोर्टात त्या तारखेला तिराईत इस्मामार्फत हजर राहण्यासाठी विनंती अर्ज देते आणि त्यानंतर कोर्ट त्यावर अदर साईड टू से करतं, म्हणजे वादीचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्यावर अदर साईड टू से अशी ऑर्डर करतात. आता ज्यावेळेस दावा सुरू होतो आणि तिचा अर्ज मंजूर होऊन तिला म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते त्यावेळेस ती दुसरी विधवा पत्नी ही कोर्टामध्ये सरपंचाचा दाखला लग्न झाल्याबाबतचा, त्यानंतर तिच्या मूल झालेलं असतं त्या मुलांचा जन्माचा दाखला कोर्टामध्ये हजर करते. तसेच जी पहिली पत्नी असते तीही कोर्टामध्ये मॅरेज सर्टिफिकेट म्हणजे विवाह नोंदणीचा दाखला व तिच्या ज मुलांच्या जन्माचा दाखला मेहरबान कोर्टात हजर करते. आता एक त्यातली पत्नी जी विधवा बायको जी विधवा पत्नी असते ती सरपंचांचा दाखला हजर करते की तिचं लग्न त्या व्यक्तीबरोबर झाले आहे, परंतु तो सरपंचांचा दाखला हा पब्लिक डॉक्युमेंट नसल्यामुळे त्याला कायदेशीर महत्त्व नसते, त्यामुळे तो पुराव्याच्या कामी वाचला जात नाही. परंतु पहिली पत्नी ही तिचं मॅरेज सर्टिफिकेट मेहरबान कोर्टात हजर करते, ते पब्लिक डॉक्युमेंट असतं, सर्टिफाईड कॉपीज असते, त्यामुळे त्याला कायदेशीर महत्त्व प्राप्त होतं आणि त्याला पुराव्याच्या कामी वाचले जाते. आता दोन्ही बायकांनी आपापल्या मुलांचे जन्माचे दाखले कोर्टात हजर केलेले असतात, त्यामुळे हे सिद्ध झालेलं असतं की तो मयत व्यक्ती या दोन्ही बायकांच्या मुलांचे बाप आहेत. परंतु जी पत्नी जी दुसरी पत्नी असते ती मॅरेज सर्टिफिकेट हजर करू न शकल्यामुळे तिला पत्नी म्हणून कायदेशीर हक्क मयत व्यक्तीच्या प्रॉपर्टीत प्राप्त होत नाही. परंतु तिच्या मुलांना जन्माचे दाखले तिने कोर्टात पुरावा म्हणून हजर केल्यामुळे अनौरस का असेना पण तिच्या मुलांना कायदेशीर वारस म्हणून हक्क प्राप्त होतात. आणि पहिल्या पत्नीला जी मॅरेज सर्टिफिकेट हजर करते प्लस मुलांचे जन्माचे दाखलेही हजर करते, तिला स्वतःही कायदेशीर वारस म्हणून व तिच्या मुलांनाही कायदेशीर वारस म्हणून दर्जा प्राप्त होतो. पुराव्याच्या कामी जास्त महत्त्वाचा डॉक्युमेंट्स म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट व मुलांच्या जन्माचा दाखला. हा पुरावा जास्त महत्त्वाचा पुरावा असतो. कदाचित त्या मृत व्यक्तीने जर का मृत्यूपत्र करून ठेवले असते तर ह्याबाबतचा वाद उद्भवला नसता आणि प्रत्येकाने त्याच्या दोन्ही बायकांनी शांततामय कब्जे वहिवाटीने आपापले प्रॉपर्टीचा उपभोग घेतला असता. आता ह्या केसमध्ये पहिली पत्नी किंवा दुसरी पत्नी हे महत्त्वाचं नसतं, तर त्यामध्ये मॅरेज सर्टिफिकेट कोणाचं आहे, कोणाच्या नावचं आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. आता त्यामुळेच आपल्या समाजामध्ये लिव्हिंग रिलेशनशिपला जास्त विरोध होतो, कारण त्याला एकतर कायदेशीर त्या नात्याला कायदेशीर दर्जा तर प्राप्त होत नाही, परंतु जन्माला येणाऱ्या मुलांचा जर का जन्माचा दाखल्यावर वडिलांचं नाव नसेल तर तोही पुरावा कायदेशीर पुरावा म्हणून धरता येत नाही. त्यामुळे मुलांचा जन्माचा दाखला हाही पुराव्याच्या कामी वाचला जातो. त्यामुळे जेव्हा प्रॉपर्टीच्या दाव्यांमध्ये प्रश्न असे काही प्रश्न उद्भवतात ज्यामध्ये ही त्याची लग्नाची बायको आहे का, ही त्यांचीच मुलं आहेत का, असे जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा हे सिद्ध करण्यासाठी प्रत्यक्ष आपल्याला जन्माचा दाखला व मॅरेज सर्टिफिकेट हे पुरावे महत्त्वाचे ठरतात. अशीच एक आमची केस होती ज्याच्यामध्ये ती सावत्र मुलगी होती आणि तिच्या वडिलांनी पहिली पत्नी वारल्यामुळे दुसरं लग्न केलेलं. आता कालांतराने आई नसल्यामुळे त्या मुलीचं काही जास्त शिक्षण संगोपन फारसं काही होत नसतं. वयात आल्यावर तिचं लग्न करून दिलं जातं आणि त्यानंतर ती सासरी नांदाय जाते. त्यानंतर काही दिवसांनी तिच्या वडील वारल्यानंतर तेही विना मृत्यूपत्र वार म्हणजे मयत होतात. त्यावेळेस तिच्या वडिलां तिच्या नवऱ्याच्या लक्षात येतं की प्रॉपर्टीमध्ये आपणही वाटप मागू शकतो. मग त्याच्या पत्नीच्या वतीने तो वाटपाचा दावा करण्यासाठी वकिलांकडे जातो. तेव्हा प्रथमतः भांडण कोर्टापर्यंत नको म्हणून केवळ कायदेशीर नोटीस देऊन तिथल्या तिथे हा विषय तडजोडीने संपवायचा असं ते ठरवतात. पण ज्यावेळेस कायदेशीर नोटीस दिली जाते त्यावेळेस त्यांचे तिचे ते सावत्र भाऊ उत्तरी नोटीसमध्ये असं पाठवतात की ही आमची बहीणच नाही आणि ही आमच्या वडिलांना मुलगीच नाही आहे. असे काही प्रसंग प्रॉपर्टीच्या दाव्यामध्ये हमखास उद्भवतात. त्यामुळे कोणताही डॉक्युमेंटरी कागदोपत्री पुरावा, तोही सर्टिफाईड कॉपीज ही जास्त महत्त्वाचे ठरते. आता माझ्या वकील बंधू भगिनींना जर का ह्या माहितीबद्दल कोणत्या कायद्या कलमाखाली ही माहिती आहे, तर असे काही प्रसंग होतात, असे काही प्रसंग जेव्हा निर्माण होतात त्यावेळेस हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न कलम एक, कलम आठ व कलम सोळा अंतर्गत याचा समावेश होतो. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला शुल्क आकारले जाईल. तसेच आपणास मला प्रत्यक्ष भेटायचे असेल तरी आपण व्हॉट्सअपवर कॉल बुक करून अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्षही भेटू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.